कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदानापैकी बासष्ट पूर्णांक आठ टक्के मतदान झाले. केंद्रावर चोख व्यवस्था ठेवण्यात आली होती. कुठेही गडबड गोंधळ होऊ दिला नाही. तसेच हातकणंगले अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामधील हुपरी येथे मतदारांनी उत्साहपूर्वक मतदानाचा अधिकार बजावत चौऱ्याहत्तर टक्के मतदान केलं, तर पट्टणकडोली येथे मतदारांचा मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इथे बहात्तर टक्के मतदान झाले. तसेच यळगुड येथे मतदारांनी मतदान केंद्रावर मिरवणूक काढत मतदान केले. या भागामध्ये मतदारांनी आनंदपूर्ण वातावरणामध्ये त्र्याहत्तर टक्के मतदान केले. तसेच इंगळे येथे देखील नागरिकांच्याकडून मतदान अतिशय उत्स्फूर्त प्रमाणात एक्क्याऐंशी टक्के झाले. त्याचप्रमाणे रेंदाळ येथील मतदारांनी उत्साहजनक वातावरणात मतदान करत रेंदाळमध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक चौसष्ट टक्के मतदान केले. हे पाहता हुपरी शहर व परिसरातील नागरिकांनी मतदानाला उत्साहपूर्व प्रतिसाद दिला. आज झालेल्या मतदानात एकूण सत्तावीस उमेदवारांचं भवितव्य या मतपेट्यांमध्ये बंदिस्त झालंय. येणाऱ्या चार तारखेला या सत्तावीस उमेदवारांपैकी कोणाचे भवितव्य काय आहे हे कळणार आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.